नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmatnewsच्या या विशेष मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. आता आपण आहोत Ambernathच्या प्रभाग क्रमांक 16मध्ये. या प्रभाग क्रमांक 16मधून शिवसेनेच्या तिकिटावरती रोहिणी भोईर या नगरसेविकेच्या पदासाठी उभे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर रोहिणी भोईर यांची ओळख करून द्यायची म्हणजे त्या आधीसुद्धा नगरसेविका राहिलेल्या आहेत. सामाजिक कार्यात त्यांचं मोठं योगदान आहे. आता निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांची कशी तयारी सुरू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. रोहिणीजी, या मुलाखतीत आपलं स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही आता आधीसुद्धा नगरसेविका म्हणून राहिलेले आहात, आता पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जात आहात. नेमक्या विकासाच्या कोणत्या प्रश्नांवर ही निवडणूक लढवताय?
बिलकुल. नमस्कार, मी सौ रोहिणी मनीष भोईर, प्रभाग क्रमांक 16, पॅनल क्रमांक 16मधून मी शिवसेनेची उमेदवार आहे. आणि या निवडणुकीस उभे राहण्याच्या आधी आपले काही ध्येय असतात, तसे माझेही आहेत की माझा प्रभाग हा पॅनल पूर्ण स्वच्छ आणि निरोगी आणि सगळ्या सुखसोयींनी संपन्न झाला पाहिजे आणि जे काही बहुभाषिक लोकं आहेत त्यांच्या सगळ्या गरजा, त्यांच्या मूलभूत गरजा आणि त्याच्या पलीकडे जाऊन करायची असेल ती त्यांना मदत, अशा प्रकारे मी सगळे माझ्या ध्येय माझ्या डोक्यात आहेत की त्यांना माझा पुरेपूर उपयोग झाला पाहिजे आणि मी त्यांच्या सेवेत पुन्हा आली पाहिजे.
बहुभाषिक रहिवासी आहेत इथे असं तुमचं म्हणणं आहे आणि बऱ्यापैकी सधन एरिया आहेत, उंच उंच इमारती आहेत, पण तरीसुद्धा प्रकर्षाने असे कुठले प्रश्न जाणवतात की जे आपल्याला हे मार्गी लावले पाहिजेत?
हो,
कारण जसजशी लोकसंख्या वाढते तसतसे समस्याही वाढत आहेत.
वाढतात. नक्कीच. खूप दिवसापासून एक कचऱ्याची समस्या पूर्ण शहराला भेडसावत आहे. तसंच आपल्या इथे आता प्रभागात डेव्हलपमेंट इतकं वाढलं आहे की लोकांचा कल हा पूर्ण ठाण्याच्या, मुंबईच्या लोकांचा पूर्ण कल हा Ambernathमध्ये आहे. तर त्याच्याप्रमाणे गर्दी तर होतच आहे, तो तीच खरी Ambernathमध्ये होणारी गर्दी हीच खरी डेव्हलपमेंट आहे Ambernathची. तर त्याच्यामध्ये आपल्याला कचऱ्याचा एक प्रश्न आहे किती दिवसापासून, तो आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे. त्याच्यातून लोकांना आपल्याला मदत करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतंत्र पॅनल माझ्या प्रभागामध्ये पॅनलमध्ये एक गणेश चाळ म्हणून आहे, ज्याचा उल्लेख मी पूर्वीही केला होता की गणेश चाळमध्ये बरेचसे 35 एक घरं आहेत, तर ती आताही त्यांची स्वतःचीच आहेत, परंतु त्या जागेवर अजून त्यांचा हक्क असा नाही आहे. तर त्या लोकांच्या मनात एक भीती असते कायम मी तिथे गेल्यावर की आम्हाला आज घराच्या बाहेर काढतील की काय आमच्याबरोबर होईल, अशी एक मनात भीती आहे त्यांच्या मनात. तर मला पहिल्यांदा जेव्हा मी लोक सगळे नागरिक मला निवडून देतील प्रभागात, तर माझी पहिली इच्छा ती आहे की मी त्यांच्यासाठी काहीतरी करेन आणि त्यांना कुठेतरी मदतीचा हात मी पुढे करेन.
तुम्ही स्वतः एक महिला आहात, मोठ्या संख्येनं महिला नगरसेविका निवडून जाणार आहेत आणि यावेळी Ambernathचं नगराध्यक्ष पद जे आहे ते सुद्धा महिला वर्गासाठी राखीव झालेलं आहे.
महिला
तर प्रभागात एक महिला म्हणून जर तुम्ही निवडून आलात तर प्रभागातल्या महिलांसाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी तुमचा काय प्रोग्राम असणार आहे?
बरोबर. एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार महिला आहे, तसंच पूर्ण Ambernathमध्ये महिला आरक्षण, महिला खूप पुढे आहेत सगळ्या. आणि आमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की नगराध्यक्ष हे महिला आरक्षित आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हा आमच्या विभागात काही बचत गट आहेत, वेगवेगळे संघ आहेत महिलांचे, वेगवेगळे ग्रुप आहेत, तर ज्या महिला घरी बसून काम करू इच्छितात त्यांच्यासाठी पुढे एक असं काही काम ज्या काही बाहेर जाऊन करणारे असतील, ज्या बाहेर जाऊन काम करतील आणि ज्या घरातून बाहेर जाऊ शकत नाही अशा महिलांसाठी आपण भरपूर अशा योजना राबवू शकतो किंवा त्यांच्यासाठी काम आणू शकतो आणि ते प्रथम केलं पाहिजे, त्याच्यावर माझं प्रथम लक्ष राहील.
आणि दुसरे, कामगारांची नगरी ही सुद्धा Ambernathची ओळख आहे. इथे मोठ्या प्रमाणात छोटे मोठे उद्योगधंदे आहेत, MIDC area आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्नशील राहता येईल.
धंदे केले जातात. बरोबर. जी, बरोबर.
रोहिणीजी, तुमच्यासोबत संदीप तेलंगे हे सुद्धा उमेदवारीच्या रिंगणामध्ये आहेत आणि ते सुद्धा नगरसेवक राहिलेले आहेत.
जी.
त्याचबरोबर नगराध्यक्षपदासाठी मनीषा वाळेकर आहेत. तर तुम्हाला याचा कसा फायदा होईल?
नक्कीच फायदा होईल, कारण दोन्हीही मंडळी जे आहेत माणसं ती खूप अनुभवी आहेत, आपापल्या प्रभागात त्यांचं नाव आहे, काम आहे. आणि यासाठी माझं नागरिकांना आव्हान आहे पूर्ण Ambernath शहराच्या की त्यांनी विकास कामांना पाठिंबा द्यायचा आहे, मतदान करायचं आहे. आपल्या मनीषाताई वाळेकर यापूर्वीही नगराध्यक्ष राहिले आहेत आणि आम्ही जी कामं केली आहेत प्रभागात ती त्यांच्याच कारकिर्दीत केलेली आहेत. आणि तसंच संदीप तेलंगे भाऊ आहेत, तेही पहिले पूर्वी नगरसेवक राहिलेलेच आहेत, त्यांनीही त्यांच्या प्रभागात छान कामं केलेली आहेत आणि आम्ही तिघेही खूप अनुभवी आहेत ह्या क्षेत्रामध्ये. तर माझी लोकांना विनंती आहे, सगळं नागरिकांना, की त्यांनी आम्हाला तिघांना, मी सौ रोहिणी मनीष भोईर, तसेच संदीप अनंत तेलंगे आणि सौ मनीषाताई वाळेकर आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, त्यांना आपण भरभरून मतदान करून विजयी करा, हे मी सगळ्यांना आव्हान करेल.
मला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे खरं तर तुम्ही आधी नगरसेविका होतात, तुम्ही भाजप पक्षाच्या कडव्या समर्थक मानल्या जातात आणि भाजपकडून भाजप पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न केलेत, पण तुम्हाला तिकीट मिळालं नाही, तुम्ही शिवसेनेतून उमेदवारी घेतलीत.
नक्कीच.
काय तुमच्या मनामध्ये आत्ता भावना आहेत?
भावना अशी नक्कीच मी कडवट भाजपचा मी पहिले तर सांगेल की प्रभागामध्ये भाजपाचा चेहरा म्हणून जे रोहिणी भोईर होते आणि रोहिणी भोईरमुळे भाजपाला ओळखलं जायचं प्रभाग क्रमांक 16मध्ये. तर कट्टर होते. स्थानिक लेवलचं राजकारण जे आहे ना ते मला काही जमलं नाही, कारण वरिष्ठ नेते जे आहे, वरिष्ठ पातळीवरची जी काही सगळी मंडळी आहे खूप चांगली आहे, त्यांचं काम चांगलं आहे. परंतु स्थानिक लेवलला जे राजकारण झालं, काही लोकांबरोबर आपण ऐकलं असेल, रोज काही ना काही news असतेच सगळ्यांबद्दल, तर ज्या राजकारणाला बळी पडायच्या आधी मी माझा निर्णय घेतला आणि इथे मी शिवसेनेत प्रवेश केला अगदी 4 दिवसाच्या अंतरावर. आणि त्याच्यात मी खास करून खासदार साहेबांचे, आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करेन की त्यांनी मला आपलं करून घेऊन प्रवेश पण करून गेला आणि ऐन निवडणुकीच्या काळात मला तिकीट दिलं, जेव्हा की सगळ्यांना माहिती आहे की या विभागातून 9 ते 10 लोक इच्छुक होते आणि त्या लोकांमध्ये त्यांनी सगळ्यात मोठी प्रायोरिटी म्हणून आपल्याला ठेवलं आणि आपल्याला तिकीट देऊन त्यांनी जो उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब त्यांचे मी खूप खूप आभार मानेल की त्यांनी मला तिकीट दिला, माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मी कुठेही खाली जाऊन देणार नाही आणि मी नक्कीच विजयाचा गुलाल लावेल.
तिकीट पण दिलं. नक्कीच खासदार श्रीकांत शिंदेंचं मोठं योगदान आहे Ambernathच्या विकासामध्ये. वेगवेगळे विकासाचे प्रकल्प जे आहेत ते मार्गी लागलेले आहेत.
हो,
नाट्यगृह असेल किंवा इतर जे कामं आहेत, इंडोर आउटडोअर स्टेडियम असेल किंवा इतर बरीच कामं आहेत. तर आपण जर का नगरसेवक म्हणून निवडून आलात आणि खासदारांकडे जर का आपल्या प्रभागासाठी काही काम करून घ्यायची मागायची वेळ आली तर ते देणारच भरभरून, पण जर का तुम्हाला स्पेशली तुमच्या प्रभागाकरता मागायचं झालं तर पहिले काय तुम्हाला प्राधान्यानं कुठल्या गोष्टी तुम्ही मार्गी लावाल?
नक्कीच मागणी नक्कीच. जर पुन्हा आपण तिथे प्रतिनिधित्व केलं नगरपालिकेत, माझ्या प्रभागाचं जर मी प्रतिनिधित्व केलं तर मी सगळ्यात पहिले माझी मागणी असेल, आता आपण ऐकलं असेल एक 8 दिवसापूर्वी आपल्या हुतात्मा चौकाच्या ब्रिजवर एक मोठा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला आणि त्याच्यामध्ये आपले नगरपालिकेचे 2 कर्मचारी आणि बाहेरचे 2 असे 4 जणांचा जीव गेला आणि ती घटना कुठेतरी मनाला लागून जाते.
अपघात झाला.
त्याच्यामुळे मी माझा सगळ्यात प्रयत्न असेल की आमच्या इथे नवरेनगरवरून सरळ रेल्वे क्रॉस करून एक ब्रिज सँक्शन आहे, तर माझी खासदार साहेबांना विनंती असेल की आम्हाला सगळ्यात पहिले तो ब्रिज करून मिळावा, जेणेकरून ट्रॅफिक स्टेशनला होणाऱ्या ट्रॅफिकचा पण इश्यू बंद होईल आणि आम्हाला सगळ्यात खूप सुखसोयीचा होईल तो, कारण आम्हाला डायरेक्ट पलीकडे जाता येईल.
अच्छा, बरोबर.
तर माझी ती मागणी असेल की आम्हाला तो ब्रिज करून देण्यात यावा, जो आधीपासूनच सँक्शन झाला आहे, परंतु कुठेतरी ते काम प्रलंबित आहे. तर निवडून आल्यावर प्रभागात माझी सगळ्यात पहिली मोठी मागणी ती असेल.
नक्कीच खूप चांगली मागणी आहे, त्यामुळे आपल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे.
प्रश्न मिटेल नक्कीच.
जाता आता एक शेवटचा प्रश्न, खूप संघर्षाचा काळ आहे, पक्ष बदलून तुम्ही इकडे आलेला आहात आणि जरी राज्यात आणि केंद्रात शिवसेना भाजप युती असली तरीसुद्धा इथे कुठे ना कुठेतरी आता आमने सामने तुमची लढत होणार आहे. या सगळ्या संघर्षाला सामोरं जाण्याची कशी तयारी केली आणि मतदारांना काय आवाहन कराल या निमित्ताने?
मतदारांना मी एकच सांगेल की स्थानिक लेवलला जे काही राजकारण होतं ते आपण सगळ्यांना कधीकधी मी प्रत्येकाला सांगू शकत नाही, परंतु चिन्ह जरी बदललं असलं तरी माणूस तोच आहे आणि धनुष्यबाणाला सगळ्याच प्रभागातल्या लोकांनी, लोकसभा असेल विधानसभा असेल, त्यांनी ते मतदान केलेलं आहे आणि आत्ताही ते मला करतील, कारण आपण खूप पर्सनल जाऊन लोकांना काही मदत केल्या आहेत, विकास कामं केली आहेत. आणि माझं लोकांना आव्हान आहे की माणूस म्हणून नाही तर निदान विकास कामांना तरी त्यांनी मतदान करावं आणि पुन्हा मला त्यांचं प्रतिनिधित्व करायला नगरपालिकेत पाठवावं.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर या होत्या रोहिणी भोईर आणि त्यांनी आपला विकासाचा अजेंडा आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून समोर आणलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्ष जरी बदलला असला तरी माणूस म्हणून मतदान करा, एक चेहरा म्हणून मतदान करा आणि विकासासाठी पुढे या, असं त्यांनी आवाहन या निमित्तानं केलेलं आहे. आता मतदार राजा त्यांच्या पारड्यात कशा पद्धतीने मतदान करतो हे पाहण्यासाठी आपल्याला 3 तारखेची वाट पाहावी लागेल. या मुलाखतीत सहभागी झाल्याबद्दल रोहिणीजी आपलं खूप खूप धन्यवाद.
Thank you.